Hey everyone, welcome to my channel. चला तर मस्त अशी वांग्याची रस्सा भाजी आपण इथे बघणार आहोत, भरलेल्या वांग्यांची. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे छान भाजून घेतले आहेत, अगदी गवळे गवळे भाजून घ्यायचे आहेत. त्यासोबत मी इथे 2 ते 3 चमचे सुके खोबऱ्याचे काप मी टाकून घेतले, तेही हलके भाजून घेणार आहे मी आणि याला मिक्सर जारमध्ये टाकून पूर्णपणे गार करून घेणार आहे. त्याचसोबत मी इथे 5 ते 6 वांगी घेतली आहेत, काट्या वांगे घेतलेत मी इथे. ते मी काट्या वांगे चिरून दाखवते तुम्हाला. इथे देठ काढून घेतलं, अर्ध देठ मी याचं काढून घेतलं आहे आणि याला मी आता चीर देऊन घेणार आहे. 2 चीर अशामधून चिरून उभी चीर देणार आहे मी आणि व्यवस्थित किडा बघायचं. कधी कधी काय होतं ना, आपण जेव्हा वांगं चिरतो ते व्यवस्थित चिरलं नाही गेलं, आतमध्ये देठामध्येही किडा असतो, त्यामुळे व्यवस्थित वांगं चिरताना व्यवस्थित बघून चिरा. आणि सगळे वांगे इथे मी त्याच पद्धतीने चिरून याला पाण्यात टाकून ठेवलं आहे, जेणेकरून वांगे काळी नाही पडणार. खोबरं आणि शेंगदाणे गार झाल्यावर मी याला बारीक पाटून घेतलं आहे. सोबतच मी आलं, लसूण आणि कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा वाटलं होतं आणि अर्धा चमचा जिरे, हळद आणि धना पावडर, मीठ टाकून पुन्हा एकदा याचं वाटण करून घेतले न पाणी टाकता. इथे हे मी वाटण एका ताटात काढून घेते आहे. खूप कमाल अशी ही भरल्या वांग्याची भाजी बनवून तयार होते आणि टेस्टलाही तितकीच अप्रतिम बनते. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. ते मी हे पूर्ण वाटण एका ताटात काढून घेतलं आहे. त्याचसोबत इथे वाटणामध्ये मी एक अर्धा छोटा चमचा लाल तिखट टाकून घेणार आहे. मी इथे मिरची पावडर टाकते आहे स्टार्टिंगला, अर्धा चमचा मिरची पावडर टाकली आहे आणि एक छोटा चमचा मी इथे घरगुती काळा मसाला जो असतो आपला घाटी मसाला, तो मी टाकला यामध्ये आणि व्यवस्थित हे मिश्रण मी मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून घेणार आहे. त्याचसोबत मी इथे एक पळी तेलही टाकून घेणार आहे. केटलीमध्ये जी पळी असते त्याच पळीने मी इथे एक पळी तेल टाकून घेतलं आहे आणि छान याला मी हातानेच मिक्स करून घेणार आहे. अगदी छान तेल व्यवस्थित मिक्स झालं की मसाल्याला एक छान टेक्स्चर येतं आणि आपली ही भाजी जेव्हा बनवतो त्याला एक छान तरीही मस्त अशी सुटते. त्यामुळे तेल आवर्जून टाका. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच वाटणामध्ये कांदाही टाकू शकता. इथे मी कांदा नाही टाकला, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कांदा टाकू शकता, नसेल आवडत तर स्किप केला तरीही चालेल. सोबतच मी इथे थोडं वांग्यामध्ये भरण्यासाठी मीठही टाकून घेतलं आहे. साईडला मीठ ठेवलं जे मी वांग्यामध्ये भरणार आहे आणि ते तुम्हाला आता मी वांगी भरून दाखवते. स्टार्टिंगला थोडं मीठ मी वांग्यामध्ये भरलं आहे, जेणेकरून वांगे आपले अळणी नाही लागणार आणि सोबतच मी हे वाटणही भरून घेणार आहे. व्यवस्थित स्टफ करून घेणार आहे मी हे. छान दाबून मसाला भरायचा आपल्याला यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने मी मस्त वांगं भरून घेतलं आहे. अशाच पद्धतीने मी ते सगळे वांगी भरून घेणार आहे. हे बघा, अगदी जसं गावाकडे बनवतो तशीच ही भाजी मी तुम्हाला शेअर केली आहे. अगदी अप्रतिम अशी ही भाजी बनवून तयार होते. सगळे वांग्यांचे मसाले मी असंच भरून घेणार आहे व्यवस्थित. हे बघा, इथे सगळे वांग्यांमध्ये मी वाटण भरून घेतलं आहे छानपैकी आणि सगळं वाटण भरून माझ्याकडे इतकं वाटण अजून शिल्लक राहिलेलं आहे. चला पटकन आपण ही वांग्याचं भरीत बनवायला घेऊया. इथे मी कढई ठेवली आहे गॅसवर. कढई छान गरम झाली की त्यामध्ये मी 3 पळ्या तेल टाकून घेणार आहे. अगदी छान कढई गरम झाली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा लसूण मसालाही वापरू शकता या रेसिपीमध्ये, तोही त्याचीही टेस्ट खूप छान लागते. तेल छान कडकडीत गरम झालं आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये मी 5 ते 6 पानं कढीपत्त्याची टाकणार आहे. कढीपत्ता छान तडतडला की मी यामध्ये वांगे टाकणार आहे. एक एक करून मी वांगे सोडते आहे. छान मीडियम हीटवर आपल्याला ही वाफेवर वांगी शिजवून घ्यायची आहेत. अगदी वाफेवरच शिजतात वांगी, एक्स्ट्रा असं काही शिजायला लागत नाही. वांगी टाकल्यावर मी त्यासोबत लगेच त्यावर झाकण ठेवून याला एका बाजूने छान वाफ देऊन घेणार आहे. एक साधारण 2 ते 3 मिनिटे मी वाफ देऊन घेणार आहे. 2 ते 3 मिनिटाची वाफ झाल्यावर मी तुम्हाला दाखवते याचा कलरही एका बाजूने पूर्ण चेंज झाला आहे. तसंच आपल्याला सगळे वांगे पलटी करून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूनेही याला आपण छान वाफेवर 2 ते 3 मिनिटे एक वाफ देऊन घेणार आहोत. अगदी पटकन वाफेवर शिजतात ही वांगी आणि तितकीच टेस्टलाही जबरदस्त लागतात. पुन्हा एकदा मी यावर झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिटे वाफ काढून घेणार आहे. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, वांग्याला किती छान कलर आलाय. दोन्ही बाजूने वांगे छान पूर्णपणे त्याचा कलर चेंज झाला आहे वांग्यांचा. हे बघा, अगदी छान परतून घेऊया आपण ते. आणि मी इथे चेक करते वांगे शिजलेत की नाही. अगदी व्यवस्थित शिजलेत. पूर्णपणे छान परतून घेतल्यानंतर माझ्याकडे जो शिल्लक राहिलेलं वाटण होतं ते मी यामध्ये टाकून पुन्हा एकदा छान परतून घेणार आहे. अगदी व्यवस्थित हे वाटण परतून घ्यायचं, छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. कधी कधी काय होतं ना, वाटण न परतल्यामुळे आपल्या भाजीची जी चव असते ती बदलते. व्यवस्थित छान तेल सुटेपर्यंत जर आपण हे वाटण परतून घेतलं तर त्याला तरीही हवी तशी येते आणि भाजी एकदम टेस्टला छान लागते.
एक 4 ते 5 मिनिटे मी हे वाटण चांगलं परतून घेतलं. त्याला छान तेल सुटायला लागल्यावर मी यामध्ये गरजेनुसार पाणी टाकलं आहे. इथे मी एक ग्लासला थोडं कमी असं पाणी टाकलं होतं. व्यवस्थित मिक्स करून यामध्ये मी मीठ नाही टाकलं, कारण स्टार्टिंगला मी वाटण करतानाही मीठ टाकलं होतं आणि वांग्यांमध्ये भरतानाही मी मीठ भरलं होतं. त्यासाठी मला इथे ग्रेव्हीमध्ये मीठ नाही लागलं म्हणून मी मीठ नाही टाकलं. तुम्हाला जर वाटत असेल कमी जास्त तर तुम्ही टाकू शकता. इथे हाय हीटवर मी छान उकळी काढून घेतली आहे. हाय हीटवर याला चांगली उकळी आल्यानंतर मी इथे गॅसची फ्लेम लो करून मी याला छान अशी भाजी शिजू दिली आहे. हे बघा, आपली भाजी शिजून जरा कमीही झाली आणि तुम्ही बघू शकता साईडने त्याला मस्त तरी यायला लागली आहे. व्यवस्थित स्लो गॅसवर शिजून द्यायची ही भाजी. वांगे आधीच शिजलेलं असतात त्यामुळे काही टेन्शन नाही. हे बघा, साईडने किती छान तरी सुटली आहे. बनवून तयार आहे आपली रस्सा भाजी. बघू शकता कलरही किती छान आला आहे. भाकरीसोबत, भाताबरोबर, कशासोबतही खा, अगदी छान लागते. तुम्हाला माझी आजची ही सिम्पल रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईबही नक्की करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.